काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण 7,20,000 कोटीचा, 20,000 नाही, 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये 3, 5, 7.5 वीज माफी, वीज माफी म्हणजे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता सुरुवातीला अजितदादा पवार यांची जी क्लिप लावलेली होती ती आपण सर्वांनीच आशा करतो की संपूर्ण बघितली असेल आणि जर का बघितली असेल तर हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सिद्ध होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला A to Z माहिती कर्जमाफीबद्दल देणार आहे, जे की अजितदादांनी आताच झालेल्या त्यांच्या अधिवेशनातून झालेल्या लाईव्ह सेक्शनमध्ये सांगितलेले आहे. कारण की महाराष्ट्राचं जे बजेट आहे हे पारित झालेलं असून महाराष्ट्राच्या बजेटमध्ये किती कोटीचा निधी हा निघालेला आहे आणि शेतकऱ्यांचे कर्ज किती जे आहे याबद्दल सर्व माहिती अजितदादा पवार यांनी सुस्पष्टपणे शेतकऱ्यांना देऊन दिलेली आहे. त्यांनी सर्व शेतकऱ्यांना सांगितले आहे की जेवढेही तुमचे कर्ज आहे ते बँकेमध्ये जा आणि संपूर्ण कर्ज भरून टाका, कारण की सरकारची सध्या परिस्थिती नाही आहे. भलेही सरकारने त्यांच्या घोषणापत्रामध्ये असं म्हटले होते की आम्ही कर्जमाफी करू, परंतु सध्या जो सरकारच्या इकडे निधी आलेला आहे, म्हणजे बजेट प्रस्तुत झाल्यानंतर जो निधी आला आहे तो निधी सध्याची परिस्थिती बघता शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करणं हे सध्या तरी शक्य नाही आहे असं अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. परंतु यावर सध्याही केंद्राची म्हणजे शासनानं अपडेट तर काही पुरेपूर दिलेली नाही आहे की म्हणजे संपूर्ण कर्ज माफ होणार नाही आहे की अल्पभूधारकांचं माफ होणार आहे की नाही याबद्दल अशी कोणती पूर्ण डिटेल दिली नाही. पण अजितदादा पवार यांनी सांगितले आहे की येणाऱ्या भविष्यात 1, 2, 3 वर्ष तरी कर्जमाफीच्या संदर्भात काहीही होऊ शकत नाही. कारण की बघा, राज्यामध्ये खूप सारे कामं असतात, जसे की सडके बांधणे, लाईट लावणे, वेगवेगळ्या कामं असतात, वीज बिल माफ करणे. वीज बिल आपल्याला तर माफ होतं, आपण तर ते वीज बिल भरत नाही, परंतु ते सरकार जे आहे ते सरकार महावितरण कंपनीला तेवढे पैसे पुरवते. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे काही सरकारी सेवक आहेत त्यांना त्यांचा पगार देणे, जे रिटायर झाले आहेत त्यांना त्यांची पेन्शन देणे आणि आपल्या लाडकी बहीण ही योजना जी सरकारने सुरू केलेली होती या सर्वांमध्ये कमीत कमी 4,500 करोड रुपये जात आहेत आणि कमीत कमी 7,000 करोड रुपयाचा निधी हा शासनाच्या बजेटमध्ये प्रस्तुत केलेला आहे सरकारने. आणि तो बजेट बघता जर का या सर्व खर्चांमध्येच जर का 4,500 करोड, 4,500 करोड जर का जात असतील तर शेतकऱ्यांचं कर्जमाफ कुठून करावं आणि बाकीच्या ज्या शेतकऱ्यांना मूलभूत गरजा पुरवल्या जातात, राशन पुरवले जाते, ह्या गोष्टी कुठून पुरवाव्या असे अजितदादा यांनी सांगितले. तर अजितदादा यांचं म्हणणं होतं की सध्याची परिस्थिती बघता तरी की आपल्याला कर्जमाफी करता येणार नाही, भविष्यात 1-2 वर्ष तरी अजूनही कर्जमाफी करता येणार नाही. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना किंवा ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांना असे निवेदन केलेले आहे की तुम्ही जा आणि तुमचे कर्ज संपूर्ण भरून टाका आणि जे व्याजाची रक्कम आहे बहुतांश ती व्याजाची रक्कम सरकारच्या एकूण 1000 रुपये कोटीची जी निधी आहे हे बँकेला देण्यात येणार आहे. बहुतेक आपले व्याज जे आहे हे माफ व्हायच्या कगारवर आहे, कारण की सध्या याच्यावर पूर्णपूर अपडेट तर काही आलेली नाही आहे. परंतु अजितदादांनी असं सांगितलेलं होतं की जे बँकेला व्याज आहे ते लागलं तर सरकार देणार, म्हणजेच 1000 कोटीचं असं व्याज निघत आहे ते सरकार देणार, परंतु शेतकऱ्यांनी जे कर्ज घेतलेलं आहे हे पुरेपूर देणं संभव नाही आहे, कारण की खूप साऱ्या मुलांचे देखील शिक्षण असतात, त्यांची हॉस्टेल सुविधा याचे पैसे देखील सरकारला द्यावे लागतात, मुलांच्या पुस्तकांचा खर्च देखील सरकारच करते, शाळा चालवते आणि वेगवेगळ्या कामे सरकारला असतात. लोकांना मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा, पाण्याची सुविधा आणि महाराष्ट्राचा विकास व्हावा यासाठी देखील सरकारला खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज कराव्या लागतात आणि सरकारजवळ सध्या एवढा निधी नाही आहे की या सर्व ॲक्टिव्हिटी करून देखील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकेल. त्यामुळे अजितदादा यांनी सरळ सरळ सांगून दिलं आहे की येत्या 1-2 वर्षात आणि या वर्षात देखील कर्ज माफ होण्याची शक्यता नाही आहे. तरी याच्यावर काही जर का नवीन अपडेट असा अंदाज येत आहे की यंदा तरी शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही आणि जर का काही अशी अपडेट आली तर मी आपल्याला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम कळून देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एक लाईक करून टाका आणि शेअर जर का करता येत असेल तर शेअर देखील करून टाका. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठीक आहे, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.